पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. श्रीगोंद्याच्या शैक्षणिक क्षितिजावर सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी अनिलराव शिंदे यांनी दीपस्तंभ कामगिरी केली आहे आणि अग्निपंख फाउंडेशनला विद्यार्थी शाळांना प्रोत्साहन देण्यासाठी निस्वार्थ भावनेनं काम करत आहेत. त्यामुळे श्रीगोंद्याच्या शैक्षणिक बागेत चांगली फुलं उमलू लागली आहेत, असे गौरवोद्गार जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांनी काढलेत. श्रीगोंदा येथील महादजी शिंदे विद्यालयात अग्निपंख फाउंडेशननं गटशिक्षणाधिकारी अनिल शिंदे यांचा सेवापूर्ती सोहळा आणि MPSC तसेच NMMS परीक्षेत गुणवत्ता यादीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ आयोजित केला होता. यावेळी मुजीब शेख बोलत होते.
अग्निपंख फाउंडेशन, दक्ष फाउंडेशन, न्यायमूर्ती आदरणीय शेख मुजीबजी शेख साहेब, मुख्याधिकारी आदरणीय भगत मॅडम, रयत संकुल, रयतचे प्राचार्य असतील दोन्ही शाळांचे सर्व यांच्या माध्यमातून आज या तालुक्यामध्ये जे स्पर्धा परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी, जे आता MPSCमध्ये प्रथम आलेले आहेत किंवा त्यांनी निवड झालेली असे विद्यार्थी, या शाळा ज्या अनेक उपक्रम चालवतात त्यामध्ये NMMS या परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गौरव या अग्निपंख फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आदरणीय न्यायमूर्तींनी या विद्यार्थ्यांना भविष्यात कसं काय आपलं जीवन जगावं याबद्दल मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे या फाउंडेशनचं एक सातत्यानं काम चालू असतं. त्या फाउंडेशनचे सर्वे सर्व बाळासाहेब काकडे यांच्या माध्यमातून हे जे युनिट काम करतं, हे युनिट अगदी समाजातील तळागाळातील व्यक्तींना आधार देण्याचं काम करतं, जे नवागत आहे त्यांचं स्वागत करतं आणि ज्यांना गरज मदतीची गरज आहे अशांना मदत देऊन एक समाजापुढे एक आदर्श निर्माण करण्याचं काम हे अग्निपंख फाउंडेशन करत असतं. त्यांना शतश धन्यवाद. आणि या कार्यक्रमामध्ये या पत्रकार बांधव म्हणून जे आहेत दत्ताजी जगताप असतील, आप्पासाहेब कुलकर्णी असतील आणि इतर जे सर्व तालुक्यातील जे पत्रकार बांधव आहेत हे सुद्धा समाजाला एक चांगली दिशा देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. मी माझ्या वतीनं ह्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि ह्या ज्या मुलं आहेत ह्या मुलांना एक पुढं आदर्श किंवा ह्या मुलांना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भविष्यात काय केलं जातं, नुसतं आपण पुस्तकात पाहण्यापेक्षा प्रत्यक्षात त्यांना हे समोर उदाहरणं दाखल काही मुद्दे जर पाहायला भेटले तर त्यांच्या जीवनामध्ये एक चांगले कलाटणी भेटण्याचा हा एक मार्ग आहे असं मला वाटतं. म्हणून मी या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मी अग्निपंख फाउंडेशन हे सर्व युनिट यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आज रयत शिक्षण संस्थेच्या महादजी शिंदे शाळेमध्ये अग्निपंख फाउंडेशन आणि शाळेच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ इथं आयोजित केलेला होता आणि MPSCमध्ये राज्यस्तरावर यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचाही इथे सत्कार करण्यात आला. शिवाय सेवानिवृत्त अनिल शिंदे सरांचाही सत्कार करण्यात आला. खरं तर अग्निपंख फाउंडेशनचा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श राहावा किंवा त्यांचं काही यश मिळालं आहे त्यांना तर त्यांचंही कौतुक व्हावं आणि त्यातून त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांच्या सोबत्यांच्या यशामधून बाकी विद्यार्थ्यांना पण प्रेरणा मिळावी. हा अतिशय चांगल्या उद्देशाने आयोजित केलेला छोटासा आटोपशीर पण अतिशय सुंदर असा कार्यक्रम इथं पार पडलेला आहे. खरंच हा कौतुकास्पद उपक्रम त्यांनी केलेला आहे.
यावेळी प्राचार्य DD Bhujbal, Navnath Khamkar major, मुख्याध्यापिका गीता चौधरी यांची भाषणं झाली. प्रास्ताविक नवनाथ दरेकर यांनी केलं. तर या कार्यक्रमासाठी निळकंठ बोरुडे, अंकुशराव घाडगे, गोपाळराव डांगे, अनिल नन्नवरे, भाऊसाहेब वाघ, बीबी गोरे, NT Shelar, Santosh Hole, Vicky Shivle, Vijaya Lanke, Manisha Kakade यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन दत्ताजी जगताप आणि विलास लबडे यांनी करून आभार संजय लाकूड झोडे यांनी मानले. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.